नमस्कार, मी kokankanya Suchita स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बॅकग्राऊंडला बघता मी बसमध्ये बसलेली आहे. तर येस, आजचा माझा travelvlog असणार आहे ठाणे to Pune, Pune म्हणजे वाकड. एक रँडमली travelvlog असेल, अचानक भयानक निघालेली ही ट्रिप आहे. तर या ट्रिपचा आनंद तुम्ही नक्की घ्या, जेणेकरून तुम्हालाही कळेल माझे अपडेट्स, मी काय करते, कुठे जाते. सो या ट्रॅव्हलचा आनंद घ्या आणि व्हिडिओ मी पुढेपर्यंत नक्की बघा. चला मग जाऊया, आजचा travelvlog सुरू करूया. आपण आता पनवेल क्रॉस केलंय आणि पनवेल नंतर khopoli येईल. khopoli नंतर आपण थोडासा नाश्ता करू. नाश्ता केल्यानंतर मेन खंडाळा आणि लोणावळ्याचा घाट बघायचा आहे, कारण का पुण्याला येताना सगळ्यात जास्त अट्रॅक्शन तर तेच आहे. जे घाट आहे तिकडे खूप मोठे मोठे, त्यामुळे traveling चा आनंद घ्यायला खूप भारी वाटतो. कारण मी स्पेशली कोकणातली आहे आणि कोकणामध्ये जाताना असं जास्त घाट वगैरे काही नाही आहे आणि इकडे पुण्याला यायचं असेल तर घाटा घाटा वळणा वळणातून असं जायला मिळतं. मला तरी वाटतंय मी खूप म्हणजे आता मागेच मी पालीला येऊन गेली तेव्हा एकदा इकडे आली होती, पण ते मी घाटातून नव्हती गेली, ते वेगळा रूट होता खोपोलीपासून. तर आता खूप महिन्यांनंतर मी पुण्याचा ट्रॅव्हल करते, खूप मस्त सुद्धा वाटतंय आणि एकटी प्रवास करते ही खूप छान वाटतंय. चला आता आपण पुढचा प्रवास बघा माझ्यासोबत मी कसा प्रवास करते, काय करते. तर फायनली आता आम्ही आहोत ना खोपोलीच्या पुढे पोहोचलेलो आहोत. पाठीमागे बघताय आमची बस थांबलेली आहे इकडे आणि आता थोडं नाश्त्यासाठी थांबलोय आम्ही, कारण सकाळचा प्रवास आहे आणि सकाळी मी 7 वाजता बस पकडली होती ठाणा स्टेशनवरून. तर ठाण्यावरून खोपोलीला यायला मला वाटते 1.5 तास मला लागला. इथून पुढे अजून आम्हाला 1.5 ते 2 तास लागतील. आणि आता नाश्ता वगैरे करते तो पण थोडं बॅकग्राऊंड बघून घ्या, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओचा आनंद घ्यायचा आणि या ट्रॅव्हलचा सुद्धा आनंद घ्यायचा आहे. त्यामुळे तुम्ही थकू नका आणि मीही थकत नाहीये. सो व्हिडिओ नक्की पुढेपर्यंत बघा.
बघू शकता तुम्ही, खूप बस म्हणजे आता जवळजवळ एक लालपरी आहे आणि दोन, एक शिवशाही आहे आणि एक नॉर्मल बस आहे. तर मी नॉर्मल बसनेच प्रवास केला आहे. ही जी ग्रीन कलरची आहे ना, ही ती बस आमची आहे. तर आणि इथे जे आमचं हॉटेल आहे ना, ते आता hotel Mumbai Pune grand central हॉटेलला मी थांबलेली आहे. खरंच खूप बेस्ट आहे, कारण रिझनेबल. काही ठिकाणी आपण जातो ना तर खूप जास्त महाग वगैरे आपल्याला स्नॅक्स वगैरे मिळतात, पण हे रिझनेबल आहे. त्यामुळे इथे आम्ही मस्तपैकी हे केलेलं आहे, नाश्ता वगैरे केलेला आहे. तर आता पुढे पण एक काहीतरी दिसतंय, पण ते काय आहे मला कळत नाही. हा नाश्ता सेंटरच आहे. खूप सुंदर वाटतंय बघा ना, सँडविच, चहा महाराष्ट्राचा. इकडे पुण्या साईडला आलो ना की चहा खूप famous आहेत. अमृततुल्य, चहा महाराष्ट्राचा, येवले चहा, jaykachay.
हा, जाऊ दे. नाही नाही, मी कशाला बोलतो, मला आल्यावर कळतंय. हा, खरंच का मी तर नाही. आज मी शनिवारी आलो का नाही, त्या शुक्रवारी मी भाजी द्यायला गेलो तेव्हा ती रडत होती आई. शुक्रवारी गेलो का नाही, मी भाजी हरभऱ्याची आणली गेलो त्याला. आणि ते काय, पापड बिपड सगळं चालू. पोरं आले चार पाच खाण्यापिण्या आणि ती रडत होती. नाही म्हणजे का म्हणजे रडत नाही, म्हणजे काय नाही त्याला आहे आई त्या नाही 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 नाही.
ऐक ना, त्या तिथे बसली होती ना, त्या साईडून बसशील ना तर खंडाळ्याचे घाट तुला बघायला भेटतील, खंडाळा लोणावळ्याचे घाट त्या साईडून.
मस्तपैकी सकाळचा प्रवास केल्यामुळे आहे ना गाडी पण खाली मिळालेली आहे.
लय लय पळतोय काकाला वांगे सारखा दम त्याचा.
अख्खी पूर्ण सीट मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ही पूर्ण सीट माझी एकटीची आहे, म्हणजे मी झोपू शकते, बोलू शकते, काही करू शकते, इवन कसा पाहिजे तसा व्लॉग बनवू शकते.
हा, दम त्याचा असं तसं नव्ह, ह्याच्याकडे बघायचं नाही, त्याच्याकडे बघायचं नाही, ह्याच्या गाडीवर यायचं नाही, त्याच्या गाडीवर यायचं नाही. येळ पडल्यावर माणूस गाडीवर कोणाच्या कुठे आलं तर त्या पोरीची नका गावत होतो.
बघा ना, कसलं भारी वाटतंय, एकदम मस्त एकटीनं प्रवास करते.
हो,
कधीतरी आयुष्यामध्ये सिंगल एकटीने प्रवास करावा, कारण का एकटीने प्रवास करण्याचा आनंद पण खूप भारी आहे आणि त्या फिलिंग्स पण खूप मस्त असतात.
मग आता आई झाली मला वाटतं आता आता काय म्हणजे माणसात नव्हतो आमच्या गावचीच नव्हती गाडी.
खूप भारी वाटतं. सो चला, ऑलमोस्ट khandalaghat जवळ येत आहे आता. पाहू शकता इतका थंड वारा आहे इकडे, थंडी पण खूप आहे. पुण्या साईडला आहे ना येताना थंडी खूप लागते, कारण खंडाळा आणि lonavala इकडे थंडी खरंच खूप जास्त आहे आणि हवा पण खूप मस्त सुटली आहे. traveling चा आनंद मला तर खूप चांगला घेता येतोय. तुम्ही घेताय की नाही मला कळवा माझ्या व्हिडिओमध्ये कमेंट सेक्शनमध्ये. वा, आता घाट येणार आहे, एक सेकंड मी तुम्हाला दाखवते. आता आपल्याला ते दिसतंय ना, तिथे आपण वळून पूर्ण जाणार आहोत. तो जो रोड समोर दिसतोय ना, आपण आता तिथे पोहोचतोय बघा. येस, हम जो चलने लगे चलने लगे हैं ये रास्ते.
वाव, छान वाटतंय. इथून आपण आलो, इथून मगाशी दाखवलं तुम्हाला, इकडून आलो आपण आणि आता आपण इकडे जातो. गो स्लो, रस्ता थोडा धक्कादायक आहे, त्यामुळे रस्ता गाड्या हळू चालवा. खाली पूर्ण khalapur आणि khopoli सिटी दिसते खाली, जी बिल्डिंग दिसत आहेत त्या. गो स्लो वर्क प्रोग्रेस, रोडचं काम चालू आहे. वाव, तिकडून आलो आपण. पूर्ण वळणा वळणाचे रस्ते आहे, त्यामुळे गाडी पण खूप जास्त हलते आणि व्हिडिओ घेताना पण थोडं मला डगमगायला होतंय, कारण खूपच जास्त घाटाघाटातून जाते ना, वळणा वळणातून, त्याच्यामुळे. आणि खाली सिटी पण इतकी सुंदर आहे ना, khopoli सिटी आणि khalapur सिटी आणि lonavala वगैरे सगळे खालीच आहे, त्यामुळे ते खालचं दृश्य अगदी पाहण्यायोग्य आहे, खरंच खूप सुंदर आहे. तर बोर होऊ नका म्हणून मी मध्ये मध्ये तुमच्याशी कम्युनिकेट करते, जेणेकरून तुम्ही माझ्या व्हिडिओच्या आनंदासोबत माझ्याशी बोलू शकाल. म्हणून तर मी व्हिडिओ चालू ठेवलाय, जेणेकरून तुमच्याशी बोलू शकेल. छान वाटतंय, गार वारा आणि असा मस्त प्रवास करायला खूप छान वाटतंय. एक नंबर फिलिंग येते. तुम्हाला माहितीये, मला स्वतःला दाखवायचं होतं की मी एकटी बसले, म्हणून मी इथल्या पॅसेंजरला पकडलं होतं, जेणेकरून ते माझा व्हिडिओ काढतील आणि मला शो करतील. सो बघितलं तुम्ही मला, मस्त आहे की भारी एकदम. काय ते डोंगर, काय ते घाट, काय ते पुणे, सगळं अगदी ओके मध्ये. आठवलं का डायलॉग?
सो घाट एंड झालेला आहे, म्हणजे lonavala khandalaghat मी एक्सप्लोअर केलेला आहे मस्तपैकी. आणि आता काहीच वेळामध्ये मी वाकडला जाते, त्यामुळे काहीच वेळामध्ये वाकड येईल. मला वाटते एक 15 ते 20 मिनिटामध्ये वाकड येईल. सो हा छोटासा travelvlog होता जो मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, कारण का खूपदा पुण्याला आले पण मी khandalaghat आणि lonavala घाट एक्सप्लोरच केला नव्हता. आणि सगळ्यात मेन म्हणजे मी सोलो ट्रॅव्हल कधीच केला नाहीये, त्यामुळे हा माझा सोलो travelvlog होता. आणि म्हणून म्हटलं की थोडं कम्युनिकेट पण करावं, तुम्हाला थोडं घाट पण दाखवावं, तुमच्याशी बोलावं पण, काही एक्सपिरियन्स माझे आहेत ते शेअर देखील करावे, म्हणून हा ब्लॉग बनवण्याचा माझा उद्देश होता. तर माझा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला आवर्जून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तरी बिलकुल विसरू नका. भेटूया अशाच आपण नवनवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत आता प्रेम करताय असंच पुढे देखील प्रेम करा. Bye bye.